शुभविवाह या मालिकेच्या 4 जुलैच्या भागामध्ये आकाश आणि भूमी आई योगेश्वरीच्या समोर आता हात जोडून उभे असतात. दोघे एकमेकांकडे पाहत असतात. आकाश म्हणतो, भूमी, तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद याआधी मी कधी कधी पाहिला नाही. किती छान दिसते आहेस तू आणि तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद इतका खुलून दिसतोय. यावरती भूमी म्हणते, हो, आज मला माझं जग मिळालंय. आकाश म्हणतो, म्हणजे काय? यावरती भूमी म्हणते, बघ ना, म्हणजे या घरामध्ये मी याच्या आधी एक एम्प्लॉई म्हणून, माझ्या दोन बहिणींची बहीण म्हणून किंवा तुझी मैत्रीण म्हणून येत होते, पण आज तुझी बायको म्हणून मी इथे आलेली आहे ना, या सगळ्यामध्ये मला खूप छान वाटलेलं आहे. आज तुझी बायको म्हणून इकडे आल्यावरती मला खूप सुंदर वाटतंय. आणि आकाश गोड हसतो. त्यावरती भूमी म्हणते, तू नेहमीच असं गोड गोड हसून मला न हे करून टाकतोस. आकाश म्हणतो, अच्छा, म्हणजे मी गोड हसतो तर. यावरती भूमी म्हणते, आकाश तू कसा आहेस ना, म्हणजे बघ ना, तुझ्या मनातली गोष्ट तू मला सांगितलीच नाहीच, मलाच पुढाकार घ्यायला लागला आणि मलाच आधी प्रेम कन्फेस करायला लागलं. कसं असतं ना, मुलींना मुलांनी प्रपोज केलेलं, त्यांनी सरप्राईज दिलेलं हे खूप आवडतं, पण तू मात्र काही मला कधी सरप्राईज वगैरे देत नाहीस. यावरती आकाश म्हणतो, देत नाही कसं, हे घे, तुला प्रपोज तर मी लग्नाच्या वेळेलाच तुला केलं, बरोबर की नाही, मग आता सरप्राईज पण देतो. यावरती भूमी म्हणते, काही नको मला सरप्राईज. असं सरप्राईज का, काल वेदांगीला सगळ्यांच्या समोर दिलंस तसं सरप्राईज, म्हणजे वेदांगीचं नाव आपल्या हातावरती कोरून दिलेलं सरप्राईज. यावरती आकाश आपला हात पुढे करतो आणि भूमीच्या समोर देतो. भूमी म्हणते, काल तर मी या हातावरती वेदांगी असं नाव पाहिलं होतं. आकाश म्हणतो, अगं ते स्टिकर होतं, स्टिकर, ते काही खरं खुरं टॅटू थोडाच होता, पण तुला मी हे सरप्राईज देणार आहे की तुझं नाव मी माझ्या हातावरती सगळ्यांच्या समोर करणार. यावरती भूमी म्हणते, मला हे असं सरप्राईज नको. यावरती आकाश म्हणतो, काय मग तुला कसं सरप्राईज पाहिजे? भूमी म्हणते, माझं नाव तुझ्या हृदयावरती इथे इथे कोरलं गेलं पाहिजे भूमी, असं म्हणत भूमी आता आकाशच्या छातीवरती आपल्या हाताने भूमी हे नाव लिहिते आणि दोघं जण छानपैकी रोमॅन्टिकपणे एकमेकांकडे पाहत असतात, आपल्या आयुष्यातले आनंदी क्षण एन्जॉय करत असतात. भानुशालींची अवस्था मात्र बिकट झालेली असते. चिडलेले भानुशाली चिडफिड करत नुसते हाताला येईल त्या वस्तू इकडे तिकडे दनादन फेकत असतात आणि आता त्यांचा राग पराकोटीला गेलेला असतो. आकाश तुला सोडणार नाही, आकाश तुला सोडणार नाही असं म्हणत त्यांना आपला झालेला अपमान आठवत असतो आणि आपल्या झालेल्या अपमानावरती आकाश आपल्याला हसतोय असं राहून राहून त्यांना वाटत असतं आणि त्यांना आकाश आपल्यावरती हसतोय हा भास होत असतो. आता मात्र भानुशाली अधिक चिडतात, ए आकाश चालता हो इथून, तुला मी असा तसा सोडणार नाहीये, निघ इथून असं म्हणत ती त्याच्यावरती चिडतात, हाताला मिळणारी वस्तू त्याच्यावरती फेकतात आणि एक दिवस असा येईल ना त्या दिवशी तू रडत असशील आणि मी हसत असेन असं म्हणत भानुशाली चिडतात आणि हाताला येणाऱ्या वस्तू इकडे तिकडे टाकत फेकत आरडाओरडा करत असतात. तोपर्यंत रागिणी वेदांगीच्या रूममध्ये येते. वेदांगी आपली बॅग पॅक करून निघण्याचं प्लॅनिंग करत असताना रागिणी म्हणते, वाटलंच मला, वाटलंच तू हेच मूर्खपणाचं पाऊल उचलशील. वेदांगी म्हणते, मूर्खपणाचं पाऊल? अगं तू मला आकाशसोबत लग्न लावणार म्हणून झुलवत झुलवत ठेवलंस आणि आता इथे आकाशभूमीचं लग्न झाल्यावरती त्यांच्या संसारातल्या ह्या प्रेम पाहायला मी इथे थांबू का? यावरती रागिणी म्हणते, आकाशभूमीचं लग्न होणं किंवा त्यांचं लग्न थांबवणं हे आपल्या हातामध्ये नव्हतं. कारण बघ, भूमी जरी विसरली असली ना तरी आकाश आणि बाकी सगळ्या घरच्यांना माहिती आहे की त्यांचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यांचं ऑलरेडी लग्न झालंय. त्यामुळे हे लग्न थांबवणं आपल्याला शक्य नसलं तरी भूमीला या घरातून हकलून त्या लोकांचा दोघांचा डिवोर्स करून तुझं लग्न आकाश सोबत करणं हे माझ्या हातात आहे. यावरती वेदांगी म्हणते, तू असंच दरवेळेला मला झुलवत ठेवतेस, दरवेळेला मला आशा देतेस, पण होताना होताना मात्र काहीतरी वेगळंच घडत असतं. त्यावरती रागिणी म्हणते, हे बघ, आता तुला असं वाटतंय की सगळं संपलंय, पण तू जे करतेस ना त्याच्यामुळे हे सगळं होतंय की हे सगळं संपलंय. म्हणजे संपलेली माणसं असतात ना ती असा गेम अर्धवट सोडून निघून जातात आणि माझ्यासारखी माणसं पाय रोवून त्या संकटाला सामना करण्यासाठी तयार असतात, त्या संकटाशी दोन हात करण्यासाठी सज्ज असतात. मी अजूनही हार मानलेली नाहीये. संकटाशी दोन हात करण्यासाठी मी नेहमीच सज्ज आहे आणि अजूनही माझ्या मनामध्ये हे आहे की भूमी आकाशचा डिवोर्स करून भानुशालीसोबत भूमीचं तर आकाशसोबत तुझं लग्न लावायचं. आता तू ठरव, माझ्या विश्वासावरती विश्वास ठेवून लढा द्यायचा की पाय लावून पळून जायचं म्हणून, हे तुझ्या हातात आहे. असं म्हणत वेदांगीला इथे थांबण्यासाठी मोटिव्हेट करत आता मात्र मुद्दामच इकडे रागिणी आपला कार्यभाग साधण्यासाठी तिचा वापर करण्याचं ठरवत असते. तोपर्यंत आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहत असतात. छानपैकी एकमेकांच्या नजरेमध्ये नजर घालून हरवून गेलेले असताना तिकडे आता अथर्व येतो. अथर्वच्या हातामध्ये नुकतीच काढलेली लग्नामधली फॅमिली फ्रेम असते आणि ती फ्रेम भिंतीवरती टांगण्यासाठी त्याने आणलेली असते आणि मुद्दाम तो घसा खाकरतो, काय चाललंय काय असं म्हणत दोघांनाही मुद्दाम दटावतो. त्यावरती आकाश सावध होत म्हणतो, अथर्व तू विसरलेला दिसतोयस की याच्या आधी आपण हे सगळं भूमीसाठी करायचो, बरोबर ना? पण आत्ता आत्ता आमचं लग्न झालंय, त्यामुळे असं मध्ये मध्ये येऊन तू आम्हाला डिस्टर्ब करणं हे जरा बंद केलंस ना तर नक्कीच बरं होईल, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. अथर्व म्हणतो, सॉरी सॉरी दादा, म्हणजे यापुढे नाही हं असं होणार. अरे पण मी तुमच्याच लग्नाची फोटो फ्रेम आणले ना आणि तीच फोटो फ्रेम भिंतीवरती टांगायची आहे ना म्हणून तुला आवाज दिला.
तोपर्यंत इकडे आता एकदम चिडलेले आणि एकदम रागवलेले, आपला स्वतःचा संयम हरवलेले भानुशाली रागारागात एकदम वेड्या माणसासारखे रागिणीला कॉल करतात आणि मला भूमी पाहिजे, मला भूमी पाहिजे असं जोराजोरात ओरडायला लागतात. त्यावरती लगेचच रागिणी म्हणते, भूमी काय वस्तू आहे का की उचलली भूमी आणि दिली तुला? यावरती इकडे भानुशाली म्हणतो, मला ते काही माहीत नाहीये, मला भूमी पाहिजे, मला भूमी पाहिजे. त्या आकाशच्या नाकावर टिचून भूमीला मला बायको म्हणून मिरवायचं आहे, मला भूमी पाहिजे. रागिणी म्हणते, भानुशाली कंट्रोल कंट्रोल, अहो एक मॅच्युअर्ड वकील आहात तुम्ही, 4 वर्षाच्या मुलासारखे मूर्खासारखे काय भूमी पाहिजे भूमी पाहिजे भूमी पाहिजे करताय. यावरती रागिणी म्हणतात, रागिणीला भानुशाली म्हणतात, ए रागिणी तुझं ना बास कर, दरवेळेला मला हे देईन ते देईन करत मला झुलवत ठेवलं, माझा वापर करून घेतलात, पण आता मात्र तुमच्या कोणत्या बोलण्याला मी भुलणार नाहीये. मला भूमी पाहिजे ॲट एनी कॉस्ट, काहीही झालं तरी भूमीला बायको म्हणून मिरवून मला आकाशला खाली द्यायचं आहे, खाली दाखवायचं आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता मला भूमी पाहिजे. यावरती रागिणी म्हणते, भानुशाली वेडेपणा करू नका, यात मी काही करू शकत नाहीये. भानुशाली म्हणते, ठीक आहे, तुम्ही काही करू शकत नसलात ना तरी मी बरंच काही करू शकतो. रागिणी म्हणते, काय करणार आहात तुम्ही? यावरती भानुशाली म्हणतात, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलंय मी काय करू शकतो, कारण भूमीला ज्या वेळेला सगळं आठवत होतं ना त्यावेळेला तिने मला बरंच काही सांगितलंय, नुसतं सांगितलेलं नाहीये. रागिणी मॅडम तुम्ही विसरत असाल तर भूमीने मला त्या सगळ्याचे पुरावे पण दिलेत, त्याचा वापर आत्ता करण्याच्या शिवाय दुसरी कोणती योग्य वेळ असणार आहे. त्यामुळे रागिणी मॅडम तुमचं सगळं कारस्थान माझ्याकडे लॉक आहे आणि ज्या वेळेला वापर येईल किंवा ज्या वेळेला मला वाटेल की तुम्ही मला फसवताय, तुम्ही मला मदत करण्याचं टाळताय, त्याच वेळेला तुमचं सगळं कारस्थान अख्ख्या जगासमोर आणायला मी नाही कमी करणार, असं म्हणत भानुशाली रागिणीला धमकी देतात. रागिणीचे हात ॲक्च्युली दगडाखाली अडकलेले असतात, इकडे आड तिकडे विहीर, इकडे आता आकाश आणि तिकडे भानुशाली. रागिणी म्हणते, भानुशाली हे बघा, मी तुम्हाला मदत करायला कधीच नकार दिला नाहीये, फक्त माझं म्हणणं इतकंच आहे, संयम ठेवा, योग्य वेळ येऊ दे, योग्य वेळ आली की मी तुम्हाला मदत करणार, भूमी तुमची होणार, हा माझा शब्द आहे. असं म्हणत रागिणी भानुशालींना थोपवून धरण्यासाठी काहीतरी आपलं आपलं खोटं खोटं चॅलेंज देऊन मोकळी होते. भानुशाली म्हणतात, मला लवकरात लवकर भूमी माझ्याजवळ आली पाहिजे, असं म्हणत भानुशाली फोन ठेवतात. रागिणीचा नुसता नुसता जळफळाट होतो, म्हणजे ह्या भानुशालीचं करायचं तरी काय, याला समजवायचं तरी कसं की मूर्खा भूमी तुझ्या हातात येणं हे काही खाऊ नाहीये. पण ह्या भानुशालीला काय करायचं तिला कळतच नसतं. तितक्यात तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमा बघते तिची अवस्था आणि पौर्णिमाच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल बघून रागिणी चिडते आणि काय तुला काय माझं सगळं हे इथं वाईट चाललंय हे बघून आनंद होत असेल ना, तुला आनंद होत असेल, कशाला आलीस इकडे, चल निघ आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणत ती पौर्णिमावरती खूप चिडते. पौर्णिमा म्हणते, नाही आई, मला का बरं असं वाटेल, मला तुमचं वाईट झालं तर आनंद होणार आहे का? रागिणी म्हणते, हो तुला आनंद होणाऱ्यातलीच आहेस तू. एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्यावरती हसलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. पौर्णिमा म्हणते, मी तुमच्यावरती हसण्यासाठी इथे आलेच नाहीये, मी तुम्हाला हे सांगायला आलेली आहे की आजीने तुम्हाला खाली बोलवलंय. रागिणी म्हणते, आता काय आहे, आता झालं ना लग्न, खाली बोलवायचं कारण तरी काय? यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, आजीने तुम्हाला बोलवलंय कारण भूमिताईच्या लग्नातला फोटो आलाय ना, ती फॅमिली फ्रेम आलेली आहे, ही फॅमिली फ्रेम आलेली आहे आणि त्या फॅमिली फ्रेमला भिंतीवरती भूमी आणि आकाश यांच्या हाताने लावण्याचा सोहळा आहे हो खाली, म्हणून तुम्हाला बोलवलंय. यावरती रागिणी चिडचिड करत म्हणते, बरोबर आहे, ही भूमी या घरात आली ना, आता प्रत्येक गोष्ट सोहळ्यासारखी होणार. या भूमीला नाही ना इथून हकलपट्टी केली तर नाव नाही सांगणार रागिणी, असं चिडचिड करत रागिणी खाली येते. खाली आल्यावरती आजीच्या म्हणण्यानुसार मग मात्र आकाश आणि भूमी यांच्या हस्ते लग्नाची फ्रेम छानपैकी आता मात्र भिंतीवरती टांगली जाते आणि सगळेजण खूप खुश होऊन एन्जॉय होऊन टाळ्या वाजवायला लागतात. रागिणी पण जीवाच्या वरती टाळ्या वाजवते, फ्रेम लावून होते. मग मात्र भूमी आपल्या रूममध्ये येते. आता दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे भूमी आणि आकाशला वेगवेगळ्या खोलीमध्ये राहायला सांगितलं जातं. भूमी आपल्या आधीच्या आधीच्या सर्वंट क्वार्टरमध्ये येते आणि त्याचप्रमाणे आकाश आपल्या रूममध्ये. त्यावेळेला आकाश भूमीला व्हिडिओ कॉल करतो. भूमी विचार करते, ह्याला एक क्षण सुद्धा करमत नाहीये, असं म्हणत भूमी व्हिडिओ कॉल घेते. तर तिकडून पलीकडून टुटूला समोर ठेवून आकाश बोलत असतो, ए हॅलो फ्रेंड, मी तुला खूप मिस करतो, तू मला मिस करतेस का? यावरती भूमी सांगते, टुटू मी पण तुला खूप मिस करते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी आपला चेहरा उशीने झाकून घेते. यावरती आकाश म्हणतो, this is not fair, हे काय, मी तुला पाहण्यासाठी फोन केलाय ना. यावरती भूमी म्हणते, टुटू मग तू सुद्धा तुझं तोंड का बरं लपवतोयस? असं म्हणत दोघं जण एकमेकांसोबत बोलत असतात. त्यावरती भूमी म्हणते, कसा आहेस ना तू आकाश? अरे ह्या व्हिडिओ कॉलवरती एक दिवस सुद्धा तू थांबू शकत नाहीस का मला बघितल्याशिवाय? आकाश म्हणतो, नाही नाही, फक्त एकच दिवस हा, म्हणजे उद्याचा दिवस सत्यनारायणाची पूजा होईल आणि मग तू इकडे येशील ना. आणि मग भूमी म्हणते, मग काय? यावरती आकाश म्हणतो, मग काही नाही, तुला हक्काची खोली मिळेल हो, इतकंच मला म्हणायचं होतं. असं दोघांचं छानपैकी रोमॅन्टिक बोलणं चालू असताना अचानकपणे ताई ताई खाली ये, ताई खाली ये असा आता मनूचा आवाज इकडे भूमीला येतो. मनूचा आवाज भूमीला आल्यावर ती धावत पळत आता मात्र भूमी आणि आकाश दोघं जण खाली जायला निघतात तर मानसी खालीच आरडाओरडा करत असते आणि आता नुकतीच लावलेली फॅमिली फ्रेम ही फुटलेली असते. आता हे सगळं रागिणीचं कारस्थान असतं. भूमी पहिल्याच दिवशी घरात आली, कसा अपशकून झाला, भूमी कशी अपशकुनी आहे, या घरामध्ये भूमीने येणं चांगलं नाहीये हे दाखवून देण्यासाठी रागिणीची कारस्थानं संपता संपतच नसतात. त्यावरती रागिणी म्हणते, अगं ही तर आत्ता फोटो फ्रेम लावली ना भूमी आणि आकाशच्या हातून, लगेच फोटो फ्रेम फुटली, असं कसं घडलं? असं म्हणत मग मात्र रागिणी मुद्दामच आवडते की आपल्याला जसं काही माहितीच नाहीये. स्वतः फ्रेम फोडलेली रागिणी आता फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि कशा पद्धतीने आपणच ही फोटो फ्रेम फोडली हे स्वतःशीच आठवत बसते. आता मात्र इकडे वेदांगी आणि रागिणी यांचं ठरलेलं असतं की काहीही झालं तरी भूमीला या घरातून हकलून लावण्यासाठी ती कशी अपशकुनी आहे हे आता सिद्ध करायचं. आणि त्यासाठी थोड्या वेळापूर्वी रागिणीने मुद्दाम हातामध्ये काहीतरी कडक वस्तू आणून त्याने ती आता आपटून ती फ्रेम फोडलेली असते. हे सगळं रागिणी मनातच आठवते आणि रागिणी स्वतःलाच आपण किती हुशार हे सगळं आठवत असताना पौर्णिमा म्हणते, पहिल्याच दिवशी ही फ्रेम फुटणं म्हणजे अपशकून झाला ना, असं म्हटल्यावरती आकाश रागारागात पौर्णिमाकडे पाहत असतो आणि काहीही अपशकून वगैरे नाही असं भूमीला समजवण्याचा प्रयत्न करतो. इकडे भूमी छानपैकी आई योगेश्वरीकडे प्रार्थना करत असते, माझ्या आकाशला उदंड आयुष्य दे, त्याला सुदृढ ठेव, त्याचं आरोग्य नेहमी व्यवस्थित राहू दे. तेच प्रार्थना आकाश सुद्धा भूमीसाठी करत असतो, माझ्या भूमीला नेहमी नेहमी सुखी ठेव, माझ्या भूमीला नेहमी आनंदात ठेव, असं म्हणत दोघं जण एकमेकांसाठीच प्रार्थना करत असतात. फायनली भूमीची प्रार्थना होते आणि आकाश तिला सरप्राईज देण्यासाठी बाहेर नेतो आणि सरप्राईज म्हणून आकाशने आपल्या सायकल राणीला छानपैकी सायकल आणलेली असते. सायकल बघून भूमीच्या जुन्या आठवणी हळूहळू जाग्या व्हायला लागतात आणि आकाश मला तुझं सरप्राईज खूप आवडलं असं म्हणत चक्क आकाशला मिठी मारते. मिठी मारल्यावरती आकाशला ती म्हणते, आकाश आपण तर एकमेकांवरती काही दिवसच झाले प्रेम करतोय, पण मला असं का वाटतंय की आपलं हे प्रेम याच्या आधीपासूनच आहे. आता भूमीला सगळं आठवायला लागलेलं असतं. याचीच ही प्रचिती असते की भूमी आकाशवरती नितांत प्रेम करत असते आणि आकाशला ती आता आपल्या प्रेमाची कबुली पण देत असते. भूमी आकाशचं हे प्रेम आता मात्र इतकं व्यवस्थित होणार आणि भूमीला सगळं जुनं आठवणार, मालिका पाहायला रंजक होणार.